शक्तिपीठ महामार्ग झाला नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या डोक्यावर तुम्ही वरवंटा फिरवायला लागलेला आहे, त्याला देशदोडीला लावायला निघालेला आहे.
फडणवीस साहेब मला वाटलं हुशार असतील, पण अतिशय अभ्यास कमी असलेला मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे.
जर सर्वेअर जर सर्वेसाठी येत असतील तर त्यांचे हातपाय मोडू, गोळ्या घालू, त्यांना सोडणार नाही. आम्हाला जेलमध्ये जावं लागलं जाय जाण्याची माझी तयारी आहे.
नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये दोन विषय जोरात गाजत आहेत आणि त्यांची चर्चा होते. ते विषय म्हणजे एक औरंगजेबाची कबर आणि दुसरं म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. या शक्तीपीठ महामार्गाला संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांचा, म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यातून हा महामार्ग जातोय अशा बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. आपण आज सांगली जिल्ह्यामधील जे एकोणीस गावं आहेत त्या गावांचा आजपासून दौरा करतोय आणि ज्या ज्या गावामधून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय त्या शेतकऱ्यांशी आपण संवाद साधतोय. आज आपण सांगलीवाडी परिसरामध्ये आहोत आणि सांगलीवाडीमध्ये कदमवाडी म्हणून एक भाग आहे, वस्ती आहे आणि त्या वस्तीमधून हा महामार्ग जातोय. ते शेतकरी आज बाधित शेतकरी आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
हा शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेला आहे, तुमच्या शेतामधून हा जातोय. संपूर्ण राज्यभरातील बारा जिल्ह्यातील लोकांचा त्याला विरोध आहे, शेतकऱ्यांचा. तुमची प्रतिक्रिया शेतकरी म्हणून काय राहणार?
गेले वर्षभर झालं महाराष्ट्र शासनानं शक्तिपीठ महामार्गाचा अंमल करण्यासाठी ते हे चालू केलेलं आहे. त्यासाठी आम्ही पहिल्यांदा सामुदायिकरित्या निवेदनं दिलेली आहेत, निषेध केलेला आहे, रास्ता रोको केलेला आहे. परवा बारा मार्चला मुंबईला आम्ही ते हे केलेलं आहे, त्याच्यावर आंदोलन केलेलं आहे.
आंदोलन केलं.
ह्या गोष्टी आम्ही प्रकर्षानं शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे. आम्हाला को कोणत्याही प्रकारचा मोबदला आम्हाला नको आहे. आमच्या पुढच्या पिढीने काय करायचं, आमच्या नातवानी पोरांनी व्यवसाय काय आहे, आम्ही विस्थापित होऊ. शक्तिपीठ महामार्ग झाला नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या डोक्यावर तुम्ही वरवंटा फिरवायला लागलेला आहे, त्याला देशदोडीला लावायला निघालेला आहे. हा शक्तिपीठ महामार्ग निव्वळ राजकीय हेतून अंमल जर करत असाल तर आमचा तीव्र विरोध असेल. आणि इथं सर्वेअर जर येत असतील तर त्यांना आम्ही गोळ्या घालून हे करू. आमच्या जमीन ता पाऊल ठेवून देणार नाही. मागच्या ह्याच्यामध्ये मी दोन तीन महिन्यापूर्वी ह्याच्यामध्ये सुद्धा मी प्रेस कॉन्फरन्समध्ये माझे उद्गार आहेत, कोणालाही त्या सर्वेअरला माझ्या जमिनीत पाऊल ठेवून देणार नाही. शक्तिपीठ महामार्गाला तुम्ही का पाच पट द्या ना दहा पट द्या, मला जमीन आमची द्यायची नाही आणि यासाठी शेवटपर्यंत आम्ही लढणार आहोत. शक्तिपीठ महामार्ग होऊन देणार नाही.
अ, तुम्हाला काय वाटतं एक शेतकरी म्हणून अ, यामध्ये राजकीय स्टंटबाजी काय आहे का? राजकीय फायद्यासाठी होतोय?
सगळं हा राजकीय फायद्यासाठीच होतं हे सगळं. त्यांना अं, स्वतःचं पोट भरून शेतकऱ्यासनी मातीत घालायचा त्यांचा प्लॅन आहे. तर आम्ही इथली जमीन अजिबात देणार नाही. जर शेतीत मोजणी करायला आली तर त्यांना आम्ही हाकलून लावू.
गोळ्या घालून हातपाय मोडून.
अ, आणखी एक बाधित शेतकरी आपल्या बरोबर आहेत. अ, तुम्हाला काय वाटतंय, तुमची शेती जमीन किती जाते आणि अ, तुमची प्रतिक्रिया काय?
अं, माझं नाव मुरलीधर निकम. माझी अडीच एकर जमीन जाते आणि कुणी मागणी नसताना हा शक्तिपीठ महामार्ग लादला जातोय. आमच्या उदरनिर्वाहाचं हे एकच साधन आहे. शिवाय आमच्या पिढ्यानपिढी ह्या जमिनी आहेत. कुणी न मागता या शक्तिपीठ महामार्गाचा अ, लालच आमच्यावर लादला जातोय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कोल्हापूरला रद्द केले म्हणून त्या ठिकाणी घोषणा केली आणि त्यानंतर निवडणुकासाठी मतदानासाठी रद्द केला आणि मतदान झाल्यानंतर पुन्हा ही प्रक्रिया चालू केली. फडणवीस साहेब मला वाटलं हुशार असतील, पण अतिशय अभ्यास कमी असलेला मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. कारण एवढे प्रश्न महाराष्ट्रात असताना बेकारीचे आहेत, महागाईचे आहेत, अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न बाजूला ठेवून शपथविधी घेतल्यानंतर लगेच हा मनुष्य शक्तिपीठ महामार्गाचं मा- नाव काढतो. याचा अर्थ असा आहे की यांनी निवडणुकीच्या अगोदर या कंत्राटदाराकडून प्रचंड पैसे घेतलेले आहेत आणि त्यांना ते बांधील आहेत आणि त्यामुळं या शक्तिपीठ महामार्गाला आमचा तीव्र विरोध आहे. याशिवाय दुसरे एक कारण आहे, यांनी अगोदर पैसे घेतलेलेच आहेत. जे तीर्थक्षेत्र जोडली जाणार आहेत त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा समाज आहे जो तीन टक्के त्या ठिकाणी पूजा अर्चा करतो, त्यांच्या उत्पन्नात वाढ करणं हाही उद्देश त्यांचा आहे. आणि म्हणून आम्ही या शक्तिपीठ मार्गाला तीव्र विरोध करतो. अधिकाऱ्यांना बी आम्ही सांगतोय की तुम्ही घरी सांगून मगच आमच्या मोजणीला या, अन्यथा आम्ही तुम्हाला कुठल्याही जमिनीत मोजणीसाठी पाऊल ठेवून देणार नाही. शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे.
आपल्याबरोबर आता या कदमवाडीमधील यशवंत हारुगडे आहेत. त्यांची शेती येथून ज्या रस्त्यामध्ये जाते ते सर्वात जास्त त्यांची शेती जाते, ते आपल्याबरोबर आहेत. ते काय बोलतात पाहूया. खरं तर हा महामार्ग मी करणारच असा ठोस इशारा मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला आहे, त्यावर तुमचं मत काय?
आता एक रस्ता पॅरल असताना नागपूर रत्नागिरी तो रस्ता पॅरल असताना त्याला हा आता रस्ता करायला शक्तीपीठ, खरं तर याची गरज नाही. हा एक पहिल्यांदाच आमचं सांगलीवाडी गाव पूरबाधित आहे. आज आता आपण इथं बसलो, आमचा सगळा गोठा आहे गो जनावराचा, हा त्यात बाधित होतोय, तो नि जातोय. इथं जर वीस ते तीस फूट जर भरावा टाकला तर हे गावं आम्हाला विस्थापित करावे लागतील, कारण वीस वीस तीस तीस फूट म्हणजे आपण धरण बांधल्यासारखंच होणार आहे ते. त्याच्यानंतर सांगलीवाडी असू दे, कदमवाडी असू दे, डिग्रज, पद्माळ ही गावं विस्थापित करावं लागतील. इतकी भीषण परिस्थिती पुराच्या वेळेला असत्या. ज्यांनी पुराच्या वेळेला इथं बघितलेलं आहे ते इथं करावा व्हावा असं त्यांना कोणालाही वाटणार नाही आहे. आणि आज नोकऱ्या नाही आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे. आता जर शेतकऱ्यांची जर जमिनी काढून घेतलं तर ते बाकीच्या शेतकऱ्यांना जायचं कुठं? आता हे रोजगार काय ते उपलब्ध करून देणार नाहीत. आज आता कामगाराला इथं रोजगार मिळतोय, शेतकरी स्वतः राबतोय तिथं. हे जर तुम्ही बंद करणार असेल किंवा हे करणार असेल, हे एकदम चुकीच्या पद्धतीचं आहे. हे होऊ नये असं आमची इच्छा आहे आणि होऊन देणार नाही आम्ही.
तुमचा मला सांगा, एक शेतकरी म्हणून काय इशारा राहणार आहे याबद्दल?
आमचा विरोध राहणार याला, आमचा विरोध राहणार. शेतकरी शक्तीपीठ रस्ता हा व्हायलाच नको आहे. जमिनी आमच्या थोड्या थोड्या आहेत, त्या तुकडे तुकडे वजा जमिनी आहेत आमच्याकडे, मोठ्या जमिनी नाहीत, बारके छोटे छोटे शेतकरी आहेत. आणि एवढा रस्ता रुंद जर झाला तर भराव टाकून जर झाला तर पाण्याचं महापूर होणार आहे आमच्या सांगलीवाडी गाव विस्थापित करावं लागणार आहे. बाकी काही बोलायचं तर मी नाही. शक्तीपीठ मार्ग हा नकोच आहे आम्हाला. पैसे देऊन ला लालूच दाखवू नका आम्हाला, पैशाची गरज नाही. पैसे आमच्याकडे भरपूर आहेत, त्यांच्या पैसे आम्हाला गरज आहे. आमच्या जमिनी विकून तुम्ही काय करणार आहे विकत घेऊन? हो, आम्ही काय करायचं?
आपल्याबरोबर आणखी एक बाधित शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तुमचं नाव सांगा आणि किती जमीन तुमची जाते यामध्ये?
जनार्दन जनार्दन गणपतराव कदम. माझी तीन एकर जमीन जाते. मी हे रस्ता होऊन देणार नाही, मला पूर्ण विरोध आहे. आम्ही जलंबर खायचं काय? आमची तुम्ही भाकरी काढून घेतलं, आम्ही काय खाणार? आम्हाला खायला म्हणजे दुसरा मार्ग नाही काय? आम्ही शेती करण्याची आम्हाला कोण सर्व्हिस लावणार आहे का आता? आम्ही आम्हाला नको आहे रस्ता, नको आहे, आम्ही होऊन देणार नाही. आम्ही त्या माणसांना येऊन देणार नाही. आता आम्ही सांगतो ठाम.
आता जे मार्किंग झालेलं आहे तुमच्या रानामध्ये ते खरं तर गुगल मॅपवरून झालेलं आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये ज्यावेळी ते कर्मचारी वगैरे तुमच्या रानामध्ये सर्वेला येतील त्यावेळी तुमचे काय?
आम्ही येऊन देणार नाही त्या माणसांना, अजिबात येऊन देणार नाही. काय पाहिजे ते होऊ दे.
काय करायचं करायला लागू दे. आमचं पूर्व पश्चिम रान आहे, आमचा मधनं रस्ता जातो तिरका, सगळी जमीन जाते. ही ज- वडिलाची जमीन आहे आमची, ही जमीन आम्ही जाऊन देणार नाही. एवढाच आमचा हे आहे, रस्ता होऊन देणार नाही.
खरं तर हा पूरपट्टा आहे, म्हणजे सांगली नदीकाठ किंवा सा सांगलीवाडी, दिग्रज वगैरे ही नदीकाठावरची गावं आहेत आणि दर पावसाळ्यामध्ये इथं महापुराची संभावना निर्माण होत असते. आता हा हा महामार्ग गेल्यानंतर जो उंचावरून महामार्ग जाणार आहे आणि त्यानंतर भर पडणार आहे खूप मोठ्या प्रमाणात, वीस पंचवीस फुटावरून हा रस्ता जाणार आहे. याचा परिणाम तुम्हाला नक्की या शेतकऱ्यांना जाणवतात?
ह्याच्या अगोदर दोन हजार एकोणीसला जो पूर आला त्याच्यात सांगलवाडी शंभर टक्के बाधित होती. हे पेपरला सुद्धा आलं तर शंभर टक्के बाधित होती. त्यामुळं आम्हाला नुकसान भरपाई त्यावेळेला अखंड गावाला मिळाली होती. मग ह्याच्यानंतर त्याच्या पुढचा जर पूर आला ह्या वर्षी किंवा शक्तीपीठ झाल्यानंतर तर इथं समुद्रासारखं परिस्थिती निर्माण होईल.
कधी झाल्यानंतर
त्यामुळं हा शक्तीपीठ रस्ता भराव टाकून जर झाला तर इथली चार ते पाच गावं आणि ह्या जमिनी सगळ्या विस्थापित होतील.
सगळ्याच जमिनी जाणार.
आता तुम्ही ज्येष्ठ शेतकरी आहात, मला असा प्रश्न विचारायचा आहे की शासनाचं मत आहे की आम्ही तुमच्या जमिनी अधिग्रहित करतोय, त्याचा मोबदलाही आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे.
हां हां.
मोबदला द्यायला तयार असतील तर तुम्ही द्यायला तयार आहे?
नाही, दसपट मोबदला शासनानं जर दिला तरी देखील देणार नाही. माझी मुलं, माझं नातू पंतू पुढं पुढच्या भविष्य पिढीने काय करायचं आहे? आणि आमचा चरित्र तर निव्वळ शेतीवर आहे आणि व्यवसाय हा पूर्वपार पूर्वापार शेतीचाच व्यवसाय आमचा असल्यामुळं आम्ही दुसरा व्यवसाय आम्ही केलेला नाही, करणार नाही आहे. शेती आम्ही या शेतीमधनं आमच्या शक्तिपीठ महामार्ग होऊन देणार नाही. जर सर्वे जर सर्वेसाठी येत असतील तर त्यांचे हातपाय मोडू, गोळ्या घालू, त्यांना सोडणार नाही. आम्हाला जेलमध्ये जावं लागलं जाय जाण्याची माझी तयारी आहे, पण इथं माझ्या जमिनीत पाऊल ठेवून देणार नाही. माझी जमीन भर बरीचशी जमीन माझ्या ह्याच्या ह्याच्यामध्ये जाते आणि आम्ही जायचं कुठं? तुम्ही मस्त बाहेर जा जाऊन जमीन घ्या जाऊ म्हणता. इथं जे आम्ही प्रस्थापित झालेलो आहे, आम्ही विस्थापित जाऊन बाहेरगावी जाऊन जमीन घेऊन आमचं स्थलांतर झाल्यानंतर आमचं काय परिस्थिती निर्माण होईल? शासनाने याच्या गोष्टीचा विचार केला आहे का? नाही. ह्या शासनानं किंवा हा हे देवेंद्र फडणवीस आहे ना, हा शेतकरी धारी नाही, शेतकरी द्वेष्टा आहे, शेतकऱ्याच्या विषयी मत्सर आहे. सबसिडी वगैरे ज्या गोष्टी शासन क देत होतं तर सबसिडी मा माझ्या स्वतःच्या नावाचे काढून घ्यायला निघाले होते. एका सर्वेअरनं मला माझ्या खात्यावर हे केलं तर त्यावेळा सगळ्या सबसिडी दे दिल्या जात होत्या, हे काढून घ्यायला त्यांनाच अधिकार आहे त्याच्या शासनाच्या देवेंद्र फडणवीसच्या का कामकाजामध्ये.
सबसिडी या ज्या ज्या दिल्या आणि ते बंद करत आणलेले आहेत या शा- शासनानं. जागतिक लेवलला, जागतिक ह्याच्यामध्ये शासन शासक शेतकऱ्यांना सबसिडी देतं कोणत्याही अन्य मार्गानं, कारण शेती हे प परवडत नाही आहे. तर ह्या सबसिड्या बंद करत आणलेल्या आहेत आणि हा शक्तिपीठ महामार्ग निव्वळ राजकीय हेतून, राजकीय उद्दिष्टापोटी तो आणलेला आहे. त्याने आगाऊच कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतलेले आहेत. आम्ही आता पेपरला वाचतोय पन्नास हजार कोटी, ऐंशी हजार कोटीचा जो शक्तिपीठ महामार्ग जो आहे त्यात पन्नास हजार कोटी ज्या असेंब्लीच्या इलेक्शनमध्ये त्यांनी घेतलेले आहेत कॉन्ट्रॅक्टरकडनं, आणि त्याचा भरपाई हे करण्यासाठी हेच लादायचं चाललेलं आहे. आम्ही होऊन देणार नाही. सर्वेला येऊ देणार आणि कोणी येऊ दे, पोलीस संरक्षण असलं तरी सुद्धा आम्ही त्या सर्वेला इथं आत येऊन देणार नाही, जमीन तर देणारच नाही.
अ, मला असं सांगा की इथून पुढचा शेतकरी म्हणून तुमचा इशारा शासनाला काय राहणार?
शासनानं हा शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा लागेल, कारण अनेक शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह ह्याच्यावरती आहे आणि आमच्या मुलाबाळांनी काय करायचं, त्यांना कुठं नोकऱ्या नाहीत, त्यांची लग्न होईनात आणि त्यामुळं शक्तिपीठ महामार्ग रद्द करणं हा एकच उपाय आहे. तो शासनाने शेतकऱ्यांचं हे म्हणणं ऐकून घ्यावं.
इशारा काय राहील शेतकरी म्हणून तुम्ही काय आता इशारा देणार आहे शासनाला?
शासनाला एक इशारा आमचा असा आहे की आमच्या रानामध्ये जर कोण अधिकारी आले तर त्यांनी त्यांच्या घरी सांगून यावं. आम्ही कुठल्याही प्रकारे त्यांना प्रतिकार करणार आणि त्या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीनं यावं, अन्यथा आम्ही कुठलाही मार्ग स्वीकारू पण जमिनी त्यांना देणार नाही.
आज आपण या सांगलीवाडीमधील कदमवाडीमध्ये आलेलो होतो आणि इथल्या सर्व बाधित शेतकऱ्यांशी आपण आता बोललेलो आहोत. खरं तर इथल्या सर्व शेतकऱ्यांचा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे. सर्वेअरनी या आमच्या शेतांमध्ये येऊ नये, ते सर्वे करायला आल्यास त्यांचा प्रसंगी खून करू, त्यांना गोळ्या घालू अशा तऱ्हेचा इशाराही दिलेला आहे. आणि येताना त्यांनी आपापल्या घरात सांगून यावं, इथं येऊन हा स्वतःच्या बायकोचं कुंकू पुसून यावं असा इशाराही या निमित्तानं देण्यात आलेला आहे.
कुंकू यावं.
आणि या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे खरं तर शेतकऱ्यांचा द्वेष करणारे आहेत. खरं तर शेतकरी फुलला पाहिजे, वाढला पाहिजे, त्याचे उत्पन्न वाढलं पाहिजे, त्याचा आर्थिक स्तर वाढला पाहिजे, जीवनमान उंचावलं पाहिजे असं आत्ताच्या राजकीय राजकीय व्यक्तींना आणि खरं तर मुख्यमंत्र्यांना वाटत नाही असा अशी प्रतिक्रिया इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये हा जो रस्ता होतोय याचा पूर्णपणे याला स्थगिती मिळाली पाहिजे, हे काम बंद झालं पाहिजे अशा तऱ्हेचा इशारा या ठिकाणी शेतकऱ्यांनी दिलाय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी सांगली.